नमस्कार ताईनो, RTOnlien YouTube चॅनलवरती आल्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही योजना नवीन राबवण्यात येत आहे. ताईनो, या योजनेद्वारे काय बेनिफिट असेल ते आपण या व्हिडिओमध्ये बघायचे आहे. ताईनो, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर आपण या व्हिडिओमध्ये काय दिले, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. आता बघा, एक नंबर दिले, काय दिले, महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पनात अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर केली. घरगुती गॅस सिलेंडरचे भाव गगनाला भिडल्याने सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळवण्यासाठी या योजनेनुसार महाराष्ट्रातील नागरिकांना वर्षाला 3 घरगुती gas cylender मोफत दिले जाणार आहेत. बघा ताईनो, ही आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी ही योजना राबवण्यात येत आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेद्वारे तुम्हाला घरगुती गॅस सिलेंडरचे भाव गगनाला भिडल्याने सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळवण्यासाठी ही योजना सुरू केली आहे. वर्षाला किती मोफत सिलेंडर दिले जाणार आहे तुम्हाला? Gas cylender 3 घरगुती gas cylender मोफत दिले जाणार आहे तुम्हाला. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता निश्चित केली जात आहे. सोबत या योजनेच्या अटी व शर्ती देखील ठरवण्यात येत आहेत. पुढे बघा काय दिले, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये रेशन कार्डवर नमूद कुटुंबाला प्रतिवर्ष 3 gas cylender मोफत दिले जातील. त्या पुढील गॅस सिलेंडरसाठी बाजारभावानुसार दर आकारला जाईल. बघा ताईनो, वर्षाला तुम्हाला 3 gas cylender मोफत दिले जाणार आहेत. तुम्हाला तिन्ही gas cylender तुम्हाला तुमचं वर्षाला संपून गेलं असेल एका वर्षामध्ये, तर तुम्हाला पुढील gas cylender घेण्यासाठी तुम्हाला बाजारभावानुसार दर आकारला जाईल तुमच्याकडनं. बघा पुढे काय दिले, एकाच घरात एकापेक्षा जास्त गॅस कनेक्शन असतील तर अशा घराला 3पेक्षा जास्त सिलेंडर दिले जाणार नाही. रेशन कार्डवर नमूद कुटुंबाला गॅस कनेक्शनच्या आधारावर नव्हे तर प्रति कुटुंब केवळ 3 सिलेंडर मोफत दिले जातील. रेशन कार्डवर नमूद असलेले एकूण व्यक्ती यांचे एक कुटुंब समजले जाईल आणि त्यानुसार त्या कुटुंबाला मोफत gas cylender लाभ दिला जाणार आहे. ताईनो, पुढे बघा ताईनो, रेशन कार्डवर नमूद असलेले एकूण व्यक्ती याचे एक कुटुंब समजले जाईल आणि त्यानुसार त्या कुटुंबाला मोफत गॅस सिलेंडरचा लाभ दिला जाईल. या योजनेच्या लाभार्थ्यांना योजनेअंतर्गत मिळणारे 3 gas cylender सुरुवातीला बाजारभावानुसार खरेदी करावे लागतील. बघा या ठिकाणी काय म्हटले, या योजनेच्या लाभार्थ्यांना योजनेअंतर्गत मिळणारे 3 gas cylender सुरुवातीला बाजारभावानुसार खरेदी करावे लागतील. या सिलेंडर सबसिडी त्या कुटुंबातील महिलेच्या बँक खात्यावर येणार आहेत. ताईनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.